नमस्कार, मी जितेंद्र चव्हाण. सुंदर आपले कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, पाठीमागचा सीन बघितल्यावर तुम्हाला कळलंच असेल की आम्ही गावाला आलो आहे आणि गावाला आल्यानंतर आंबा, काजू, फणस हे सर्व या ठिकाणची शान आहे. तर आज फणसाची भाजी कशी बनवायची त्याचाच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. खरं म्हणजे फणसाचं जे गर असतात त्या गराचे आपण वेपर्सही बनवतो. तर आज आपण फणसाची भाजी बनवणार आहेत, फणसाच्या गऱ्याची. तर ती कशी बनवायची त्याचा हा व्हिडिओ आहे. सुरुवातीला फणस कसा जून आहे की कोवळा आहे तो बघावा लागतो. ठोकवल्यानंतर त्याच्यामध्ये साधारण आपल्याला कळतं. तर हे सारे फणस आहेत. इकडे बाजूला रातांब्याचं झाड आहे, आंब्याची झाड आहेत, कलमाचे, हापूस. तर दुसऱ्या फणसावरचा आपण फणस काढूया आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला फणसाच्या झाडावरती चढायची सवय होती, परंतु आता शहरामध्ये राहत असल्यामुळे सवय नाही आहे. त्याच्यामुळे शिडी लावून मी फणस काढण्यासाठी वरती चढलो. जून असा एक फणस बघितला, हात थोडासा पुरत नव्हता म्हणून त्याला तिथेच फिरवला आणि फणस माझ्या हातातून पडला खाली, कारण खाली शिडी पडेल म्हणून सुद्धा भीती वाटली. फणस असा पडला, पण भाजी बनवण्यासाठी फणस जर खाली पडला तरी काय हे नाही. त्यानंतर आमच्या आईने फणसाला फोडून त्यांचे गरे काढायला सुरुवात केली. घरातली सर्वच मंडळी गरे काढण्यासाठी बसले. फणस फोडून झाल्यानंतर तो कच्चा असतो. कच्चा फणसाला चीक जास्त असतो, तर तो चीक पहिला काढून घ्यायचा आणि फणसाचे गरे काढण्याला बसल्या अगोदर हाताला आपल्या खोबरेल तेल लावून घ्यायचं, नाहीतर फणसाचा जो चीक आहे तो हाताला लागेल. त्यानंतर फणसाचे छोटे छोटे असे पीस करायचे. आम्ही याला चारकांड बोलतो गावी. आणि त्या चारकांडाला पाव असते, ती पाव कट करून घ्यायची. जर पाव कट नाही केली तर फणसाचे गरे निघणार नाहीत. याच्यामध्ये फक्त गरेच घ्यायचे आणि ते एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचे, चारकांड त्याची फेकून द्यायची. फणसाचे गरे काढायला बसताना म्हणजे खूप वेळ लागतो, त्याच्यामुळं आम्ही सर्वच घरातली मंडळी होतो ते गरे काढायला बसलो. हे आमच्या घराचं अंगण आहे. आता पूर्वीसारखं सारवणाचं अंगण नाही, आता सर्वात लादी आमच्या घराच्या बाजूचा परिसर आहे. हिरवीगार झाडं आहेत, फणसाची आहेत, आंब्याची आहेत, हापूसचे आहेत, नारळीचे आहेत. खूप छान वाटतं असं गावी गेल्यानंतर. शुद्ध असं वातावरण असतं, थंड अशी हवा असते. अशा पद्धतीने फणसाचे गरे काढून झालेले आहेत आणि हे गरे आता धुवून घ्यायचे. गावी आम्ही हाऱ्यामध्ये धुवून घेतो. हा बघा हारा आहे, हाऱ्यामध्ये धुवून घेतले आहेत आणि आता भाजी करायला सुरुवात करणार आहोत. तर चुलीवरची भाजी आहे, त्यामुळे खूपच टेस्टी लागेल. एका टोपामध्ये तेल घेत टाकलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला लसणीची फोडणी दिलेली आहे, थोडासा कढीपत्ता, लाल मिर्च पावडर.
पाणी 2 मोठे चमचे तेल टाकले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लसणीची फोडणी दिली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे
फणसाची भाजी बनवायला जास्त असं काही सामान लागत नाही, कमीत कमी सामानामध्ये खूप छान फणसाची भाजी होते. स्वतः आईच बनवते आणि चुलीवरची असल्यामुळे खूप टेस्टी लागते.
आणि हा तिखट मसाला आणि त्याच्यामध्ये फणसाचे काढलेले
हे बघा, मस्त अशी फोडणी, त्यामुळे तिखट मसाला
सोललेले गरे,
आणि हे फणसाचे गरे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि हे गरे आता पूर्ण परतून घेणार, म्हणजे सर्व मिश्रण जे आहे एकजीव करून घ्यावं लागेल.
शिजलेले गरे,
साधारण अर्धा तास लागतो भाजी बनवायला, जास्त वेळ काय लागत नाही, कारण थोडंसं पाणी टाकावं लागेल, कारण फणसाच्या बिया असतात त्या थोड्या कडक असतात, त्यामुळे त्या शिजण्यासाठी पाणी टाकावं लागेल, नाही तर तशी काही फणसाच्या भाजीमध्ये पाणी टाकायची गरज नसते.
फणसाच्या गऱ्यांची त्यानंतर
फणसाची भाजी बनवण्याचे पण वेगवेगळे प्रकार असतात.
चिकन
काही नुसते उकडूनही खाल्ले जातात, तर काही फणसाच्या फक्त सोलून त्याची भाजी बनवली जाते, काही लोक त्याच्यामध्ये जोवला टाकतात. परंतु ही आम्ही नॉर्मल भाजी बनवली आहे.
थोडासा पिवळा कलर आला आणि ही उत्तम
खूप दिवसानंतर भाजी खाण्याचा योग येतोय, कारण आता शहरामध्ये राहत असल्यामुळे ज्यावेळी गावी जाणार त्याचवेळी भाजी खाणार असं असतं.
फणसाच्या गऱ्याची खास
तरी छानसे असा कलर आलेला आहे भाजीला. हळद, तिखट मसाला, लसूण, तेल, कढीपत्ता, जास्त काय असे मसाले लागत नसतात.
घरातल्या महिला वरून थोडंसं ओलं खोबरं टाकलं, ओलं खोबरं म्हणजे
त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकलेलं आहे.
ओल्या नारळाचं खोबरं.
अशा पद्धतीने भाजी 2-3 वेळा चांगली परतावी लागते, कारण जर परतली नाही तर खालून ती गरे लागतील, म्हणजे जळतील खालून.
त्याच्यामध्ये आपण पाणी.
तरी आता फायनली एकदा परतलेली आहे आणि मस्त अशी वाफ येते, तिला सुगंधही खूप छान येतोय. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. चुलीवरची असल्यामुळे अजून मजा येते खायला, कारण आता चुलीवरचं जेवण किंवा चुलीवर शिजवलेलं काही आता खाता येत नाही, कारण आता गॅसचा जमाना आहे. गावीसुद्धा गॅस वापरली जाते, त्याच्यामुळे ही भाजी आहे ती बाहेर बनवली जाते, म्हणजे घराच्या बाहेर. हे बघा, हे झाकण आहे. नंतर ही भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त असा सुगंध येतोय, मस्त कलरही आलेला आहे आणि आम्ही आता सर्व एकत्र बसून ही भाजी आता खाणार आहोत. खूप दिवसानंतर मुंबईवरून सर्वच गावी सुट्टीसाठी आलोय. आमच्या घरच्या डायनिंग टेबलवरती सर्वजण बसलेले आहेत, घरची मंडळी, आणि सर्वांचीच प्रतिक्रिया अशी आहे की भाजी खूप छान झाली आहे.